तत्कालीन कर्जत पोलीस उपअधीक्षक संदीप जाधवसह दोन पोलिसांना येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी HAHI Hashmi यांनी 3 महिन्यांची साधी कैद आणि प्रत्येकी 500 रुपये दंड केला आहे. न्यायालयाच्या या निकालामुळे पोलीस दलात आणि जिल्ह्यात खळबळ माजली आहे. याबाबत माहिती देताना फिर्यादी नामदेव रघुनाथ राऊत म्हणाले की 18 डिसेंबर 2019 रोजी ते जामखेड येथील चंद्रकांत राळेभात यांना भेटायला गेले होते. त्यांच्या निवासस्थानी पहिल्या मजल्यावरच्या घराच्या दरवाजावर थाप मारली असता अचानक तेथे पोलीस उपअधीक्षक संदीप सुखदेव जाधव, पोलीस कॉन्स्टेबल सचिन रोहिदास मीरपगार आणि मुश्ताक सरदार पठाण तेथे सिव्हिल ड्रेसवर आले आणि त्यांनी फिर्यादी नामदेव राऊत यांना विचारपूस न करता मारहाण करण्यास सुरुवात केली. पोलीस मारहाण करीत असताना त्यांनी पोलिसांना सांगितले की माझ्या पोटाचं ऑपरेशन झालं आहे, मला मारू नका, अशी गयावया करत असतानाही पोटावर लाथाबुक्क्यांनी आणि बुटाने मारहाण केली. पोटाचे ऑपरेशन झाल्यामुळे पोलिसांच्या मारहाणीतून पोटातून रक्तस्राव झाला. याबाबतची फिर्याद पोलीस स्टेशनला देण्यास गेले असताना ती घेतली गेली नाही. त्यामुळे जामखेड येथील न्यायालयात खासगी फिर्याद तत्कालीन पोलीस उपअधीक्षक संदीप जाधव, सचिन मीरपगार आणि मुश्ताक पठाण यांच्या विरोधात दाखल केली.
18/12/2009ला जामखेड येथे चंद्रकांत पाटील राळेभात यांना भेटायला आला असता त्यांच्या घरी संदीप सुखानंद जाधव, तत्कालीन DYSP Karjat, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी सचिन रोहिदास मिरपगार व मुस्ताक सरदार पठाण, दोन पोलीस कर्मचारी व एका DYSPने मला लाथाबुक्क्यांनी माझं पोटाचा नुकतंच ऑपरेशन झालं होतं, मारहाण केली आणि त्या मारहाण केल्याच्या नंतर मी त्यांच्याविरुद्ध पोलीसमध्ये कंप्लेंट केली, पण माझी पोलिसनी कधी त्यावर दखल घेतली नाही. मी त्यावेळच्या शासनाकडे याची कंप्लेंट केली, ह्युमन राईट कमिशनकडे कंप्लेंट केली, पण माझी पोलिसनी दखल घेतली नाही. म्हणून 129/2010 प्रायव्हेट कंप्लेंट मी माननीय जामखेडच्या न्यायालयात दाखल केली होती. त्याचा आज निकाल झाला आणि तिघांनाही 3 महिने शिक्षा आणि प्रत्येकी 500 रुपये दंड असं माननीय न्यायालयाने शिक्षा सुनावली आहे. यांची नावं संदीप सुखानंद जाधव, तत्कालीन DYSP Karjat, जिल्हा ahmednagar आणि आता ॲडिशनल SP Pune ग्रामीण ते आहेत. त्याचबरोबर सचिन रोहिदास मिरपगार हे नगर जिल्ह्यामध्ये SP ऑफिसमध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत आणि मुस्ताक सरदार पठाण हे मला वाटतं आता रिटायर झाले आहेत. केस ॲडव्होकेट बाळासाहेब कोले beed यांनी चालवली. माझा न्यायालयावर आणि न्यायासना ह्याच्यावर पूर्ण विश्वास होता, म्हणून मी गेली 10 वर्ष याचा पाठपुरावा केला आणि न्यायदेवतेने मला आज न्याय दिला आहे. मी या न्यायाने समाधानी आहे.
जानेवारी 2018 मध्ये जामखेड न्यायालयात प्रत्यक्ष सुनावणी सुरू झाल्यानंतर न्यायालयाने साक्षीदार तपासले. तसेच फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे, सहाय्यक वकील ॲडव्होकेट बापूराव अनारसे आणि ॲडव्होकेट कालिदास पवार यांना न्यायालयात जोरदार युक्तिवाद केला. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी HAHI Hashmi यांनी सर्व साक्षी पुरावे तपासून कलम 323 आणि 34 मध्ये आरोपी तत्कालीन पोलीस उपअधीक्षक आणि सध्या pune ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक संदीप जाधव, पोलीस कॉन्स्टेबल सचिन मीरपगार आणि निवृत्त पोलीस कॉन्स्टेबल मुश्ताक पठाण यांना दोषी ठरवून 3 महिन्यांची साधी कैद आणि प्रत्येकी 500 रुपये दंड केला आहे.
दंड न भरल्यास 1 महिन्याची शिक्षा तसेच फिर्यादी यास 1,500 रुपये नुकसान भरपाई देण्याचा आदेश देण्यात आला आहे. या दरम्यान फिर्यादी नामदेव राऊत यांनी मंत्रालयात जाऊन दाद मागितली आणि CID चौकशी मागणी केली. ती मागणी मंजूर होऊन तीनही आरोपींची चौकशी झाली. त्यामध्ये दोषी आढळले, परंतु कारवाई झाली नाही. या घटनेमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.